आणि घे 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 हरिनाम घे, माया तू सारी सोडून दे. दोन्ही हात लावून नशिबाला रडशील ठाई ठाई. आता म्हणशील घरदार पाठीमागचे खातील सार, पाठीमागचे खातील सारण. शेर शेवटी बा एकदा काळ येईन. पिंगळाला तुझ्या दारी रामाच्या राम पारी, ज्ञानवंताच्या ग घरी. काळ जाऊ दे भंगावरील पिंगळा गजबतो तुझ्या दारी.
विठ्ठलाला साधू संताला केले आईला दान बर का, पाची बोटाला दिले दान, जातील आई रे मान, सदबर भेटल ज्ञान. ज्ञानाचा आई सागर व्हावा, योगाई सुखाचा यावा, कन्या का पुत्रान बर का वाडा भरून जावा, आनंदाची घरात टाळी वाजली जावा. योग आई तुझ्या लेकाला लेकीला सुखाचे यावा. हा पिंगळा जोशी येतो माये रामाच्या राम पाऱ्याला, पाटाच्या माये पाऱ्याला. हा पिंगळा जोशाला देतेच मावले साडी पातळाच झालं, गडल मावले तुझं दान. साडीला मागाई साडेसाती जावाव जावाव, जन्मोजन्मी पुण्याची पायरी रावाव, आळंदी पंढरपुराई चारी धाम जोडीन घडलं जावाव. कीर्तबर काही मोठी रावाव, ज्ञानाचा सागर तुझ्या संसारात यावाव. दिल्या माई एका हाती, देव देतील माये दोन्ही हाती. मानव अवतार आई एकदा चला एकदाच निघून जाणार, घडीचा नाही बर का भरवसा, पुढे आकायाबाचा पासा, देव करील असा पुसा. किती केल्या एकादशी, किती केल्या बारसी, किती केलंय आई ग पाप पुण्य, वर निगती असा ग बाई पुसा. धर्माचा अंत कोण्या राजाला लागला नाही, धर्म दिल्याला पडला ऊन, पडला ऊन तुझ्या ग ह्या संसारावर. संसार केला आई घाई घाई, शेवटला म्हणले सोबत काही येणार नाही. धर्म केला पिंगळ बाबावरी. हर हर गंगाला, पातळ गंगाला, शीतळ गंगाला, नवनाथाला, खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला, माळसा बानूला धर्म द्यावा पिंगळ बाबाला, धर्म येतील कामाला.
आत्मा कुडीचं भांडण, आत्मा कुडीचं भांडण, आत्मा माय फार बैमान बैमान. जातो कुडीला टाकून, जातो कुडीला टाकून. घरी आपल्या गाई म्हशीन आत्मा चालला उपाशी.
आत्मा चालला उपासी, दान स्वर्गवासी होतील. आणि हे धर्म तुझ्या कामाला ग, निदानी संगती येतील. दान करते पुण्यवान, आई बापाचे गुण, साधू संताची लेख, कुळाचा केला मान. धर्म कामा येईन, स्वर्गवास देवा दान होईन. धर्म करावा औंढ्याच्या नागनाथा, परळी वैजनाथा, चाकरवाडी त्या माऊलीला, भीमाशंकर देवाला, शिर्डी साईनाथ बाबाला, शेगाव गजानंदाला, आळंदी ज्ञानेश्वर माऊलीला, सब तीर्थ बारुंबार आणि गंगा सागर बाई एक भार. आम्हा देतील पाताळाची घडी, गाईचा कुंड भेटल पाण्याचे, स्वर्गवासी सांगण्यासी. हो पिंगळा येतो बाई तुझ्या दारीना, अशा पाटच्या ग पारी. यमाच्या घरी जाता जाता देव करीतो पासा पुसी, किती केल्या वस्त्र एकादशी. सगळं सांगावं लागतं यमापसी, तवा चिठी देवापसी. इवनी चौऱ्याऐंशी दक्ष पिरावा, मानवाच्या जन्मी परत यावा आणि गाईचा कुंड पायाला भेटावा.
बघा रामकृष्ण हरी. आपण हे जे आहे दोघ जण, यांचं काय नाव म्हणले तुम्ही?
बालाजी हरगावकर,
बालाजी हरगावकर आणि अंबादास वायफळकर, जिल्हा परभणी, जगात जर्मनी भारतात परभणी या ठिकाणाहून बीडमध्ये आलेले.
अंबादास वायफळकर.
पिंगळा ही आपल्या महाराष्ट्राची अस्सल संस्कृती आहे आणि अनेक संतांनी, सगळ्याच संतांनी या पिंगळ्याचं रूपक गायलेलं आहे, त्याचं म्हणलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे विशाल महाराज खोले तेच रूपक गात असतात. ते पिंगळा जे आहेत ते प्रत्यक्ष पिंगळा जोशी समाजाचे हे दोघं जण आहेत, बीडमध्ये आले आणि त्यांचं बीडमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि इथं डोंगरे महाराज सुद्धा आहेत. खरोखर तुम्ही ही जी संस्कृती पुढे चालवताय, पुढची पिढी चालवल का ही संस्कृती वाटतं का?
नाही नाही नाही.
म्हणजे पहा, ही शेवटची पिढी आहे, यांच्यानंतर ही महाराष्ट्राची अस्सल परंपरा जवळजवळ संपणार आहे. म्हणून ही जतन व्हावी यासाठी देवाचं नामस्मरणाचं महत्त्व पहाटपासून सांगून सगळ्याला जागृत करणारी ही या महाराष्ट्रातली शेवटची पिढी ठरणार आहे. खरोखर याचा विचार करावा आणि यांचं मनपूर्वक अभिनंदन की यांनी ही परंपरा पुढे चालवलेली आहे. रामकृष्ण हरी.
ही लोककला कधीपासून आहे काय माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या
हा शिवाजी महाराजांच्या काळापासून आम्ही बघितलं.
शिवा शिवाजी महाराजांचे मावळे
शिवाजीची मावळे आहे आम्ही.
हा, त्यांच्या काळामध्ये सुद्धा हा कला होती.
म्हणजे त्यांच्या काळामध्ये सुद्धा ही कला फार महत्त्वाची होती.
हो.
म्हणजे त्यांच्या गुप्तहेर खात्यामध्ये बहुरूपिया असेल, पिंगळा असेल किंवा वासुदेव असेल, हे शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यामध्ये काम करत होते.
हा, आणि पहिले लोक आमचे, हा, हा पिंगळा हा पहिला लोकाच्या दारी जात नव्हता, हा रस्त्यानं चालायचा.
हा.
रस्त्यानं चालता चालता डाळ आणून द्यायची. हा पिंगळा हा मागं वापस फिरून सुद्धा पाहत नव्हता. हो, त्याच्याबद्दल काय होतंय, हा पिंगळा गायन म्हणीत रस्त्यानं चालण्याबद्दल हा मायमाऊली समोरूनच यायची, दान द्यायची, मागून आलेले दान घेत नव्हता हा पिंगळा.
हा. घेत नव्हता, घेत पिंगळा.
हो, आता ह्याच्याबद्दल कसं व्हायले, रात्री रात्रीच्या चोऱ्या चपाट्या होते, पाठलचे पाठी लोक उठत नसल्यामुळं हो जेणेकरून काही अडचणी घडत्यात, त्याच्यामुळं हा धंदा आम्ही रात्रीचा बंद केला. हो, त्याच्यामुळं आता आम्ही ह्या दिवसा मागण्याचा उपचार केला.
बरोबर बरोबर
कारण हा पाठ उठवायला आम्ही घरी यायचो.
पहाटे उठवायला घरी यायचे ना?
हा पाठ उठवायला तुमच्या दारी बी येत नसतो, कारण की रस्त्यानंच चालायचो.
बरोबर
र आमचा आवाज ऐकला की माऊली उठायची.
रस्त्याने चालायचे.
बरोबर
हो, माझा आता कसं झाले बाबा, आठ नऊ वाजल्याशिवाय माऊली उठणार.
बरोबर.
उठत नाही.
हो, कल गेली वाया, सासू पडी सुनाच्या पाया. हो, जमाना निघला खोटा, लेक मारतो बापाशी बेटा.
अरे वा.
हो, असे काळमान आता बिघडले.
हं.
हो, पहिल्यावानी काळ राहिले नाही आता.
हं.
हो, त्याच्यामुळं आता उठणं हे माणसाला कठीण झाले. हो, जे उठणं हे माणसाला जीवा उधार झाले. आठ नऊ वाजल्याशिवाय माणूस उठत नाही. पहिली माऊली रात्रीच्या चार वाजता उठायची, सडा सावरण करून अंगणात झाडून बिडून बसायची. हो, आमचा आवाज ऐकली की माऊली रस्त्यावर यायची, दान द्यायची, फुल नाही फुलाची पाकळी द्यायची, आम्ही निघून जायचो. मग आता आता आम्ही त्याच्यामुळं रात्री चार वाजता बंद केलं. आता दिवसा सहा वाजल्यापासून आमचा देवाचा भक्तीचा कार्यक्रम सुरू असतो. हो,
आहे.
मला एक सांगा की आता म, जे तुम्ही असं समजा पूर्वीच्या काळी असं झाडावर वगैरे चढायचे, बरोबर का नाही?
हा जाच बसायचो ना.
झाडावर चढायचे, असं देवाचं नामस्मरण करायचे.
जा.
मग हे आता का- हळूहळू जी पिढी आहे समजा ही दुसऱ्या क्षेत्रात चालली.